शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज आपण आलेलो आहोत Vedant Agro Farming या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण नवीन इनोव्हेशन म्हणजे नवीन काहीतरी बघणार आहोत की जे की मी पहिल्या दोन व्हिडिओमध्ये टाकलं होतं, हे आंतरपीक हे कशा पद्धतीनं घेतलं जातं किंवा शेतकऱ्यांना फायदा कुठल्या पद्धतीनं होतो हे आपण पाहायला आज आलेलो आहे. याच्यामध्ये आपण हे पेरूची लागवड, हे जे पूर्ण रेडियस दिसतोय हा हा कमीत कमी 1.5 ते 1.75 एकरचा रेडियस आहे. हा माझं स्वतःचं शेती आहे. याच्यामध्ये आज आपण आलेलो आहोत की बाबा आंतरपीक कशा पद्धतीने येते किंवा ते खरंच सक्सेसफुल होतं का. प्रत्येक शेतकऱ्याच्या मनामध्ये असा भाव असतो की बाबा आंतरपीक येतंय का नाही, किंवा त्याच्यामुळं दुसऱ्या झाडांना किंवा आपण एखादी फळबाग करत असेल किंवा दुसरं काही करत असेल, जे आजपर्यंत आपल्याला एक टेक्नॉलॉजीनुसार जे बदल झालेला आहे त्याच्यामध्ये आपण BBF पद्धतीचं यंत्राने आपण सोयाबीन पेरणी करून आपल्याला सोयाबीनचं चांगल्या प्रकारे उत्पादन येत होतं. आज आपण आलेलो आहोत भाटशिरपुरा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव या गावामध्ये माझी शेती आहे. आज आपण बघू शकताय की रेनाई 228 हे वाण आपण एक 2 ते 2.5 महिन्यापूर्वी पेरलं होतं, मी स्वतः पेरलं होतं. आज आपण बघायला आलेलो आहेत की बाबा याच्यासाठी 2 स्प्रेइंग झाले आहेत. 2 वेळा स्प्रेइंग करून काय झालं की बाबा याच्यामध्ये पाऊस जास्त प्रमाणामध्ये झाल्यामुळं याच्यामध्ये आळ्याचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात झाला होता. एक 5 ते 7 दिवसापूर्वी याचं स्प्रेइंग केलेले. आज आपण बघू शकतोय की रेनाई 228 हे कशा पद्धतीने याला शेंगा लागलेल्या आहेत. हे अशा पद्धतीने आता पावसामुळं काय झालेलं आहे की बाबा याच्यामधली जी एक क्षमता आहे पोसण्याची ती थोडाफार एक 10 ते 5% याच्यामध्ये फरक जाणून दिसतोय आपल्याला. हे अशा पद्धतीने आपण शेंगा पाहू शकतोय. हे झाडाला कमीत कमी एक 60 ते 70 शेंगा आहेत एका झाडाला. म्हणजे याचा फायदा काय होतो की बाबा मी फळबाग लागवड करतोय, मी आता एक 60 ते 70 गुंठेमध्ये फळबाग लागवड केलेली आहे. हे जे आपण बघतोय हे पेरूची फळबाग लागवड केली होती, याच्यासाठी आपण ठिबक पण केलेले. परंतु विषय काय होतो की बाबा म्हणजे अल्पभूधारक शेतकरी आहे त्याचा उदरनिर्वाह भागवण्यासाठी आता हा जो पेरूचा प्लॉट केलाय ह्याच्यासाठी काय होतं की मी हा योजनेतून घेतलेला आहे, परंतु जर बाबा मी खर्च भागवत असेल याचा तर एक वर्ष 1.5 वर्षापर्यंत आपण फळधारणा करू शकत नाहीत. कारण काय होतंय, मग समजा लवकर जर त्याची फळधारणा केली तर ते फळ पोचत नाही किंवा आपण बाजारामध्ये मार्केटमध्ये चांगला भाव येत नाही. त्यासाठी आपण हे सोयाबीन रेनाई 228 हे वाण जे पेरलं होतं ते ह्याचं आपण हे शेंगा बघू शकतोय. अशा पद्धतीने म्हणजे कीड कुठल्याही प्रकारची नाही. याला काय होतं की बाबा स्प्रेइंग आपण हे करतो, म्हणजे पेरूसाठी पण स्प्रेइंग करतो आणि सोयाबीनसाठी पण स्प्रेइंग करतो. हा दोन्हीचं जे कोऑर्डिनेशन किंवा कॉम्बिनेशन होतं त्याच्यामधून आपल्याला या बागेचा किंवा आंतरपीक आंतरमशागत करून त्या सोयाबीनचा आपल्याला नक्कीच फायदा होतो. हे आपण बघू शकतोय, 5 काकऱ्यामध्ये आपण पेरणी केलेली आहे. 5 मध्ये जर आपण पेरणी केली तर याच्यामध्ये काय झालेलं आहे की आपल्याला हे आपण हे अशा पद्धतीनं पेरूची लागवड केली. हे 10 बाय 10 वरती पेरू, म्हणजे 7 बाय 10 वरती पेरूची लागवड केलेली आहे. हे मधलं 10 फूट अंतर आहे. 10 फूट अंतरामध्ये काय झालंय की 2 ते 3 फुटाचा हा जो अंतर स्पेस रेडियस सुटलेला आहे, त्याच्यामुळे काय होतं किंवा पेरूसाठी खेळती हवा राहते किंवा हे सोयाबीन आहे याच्यामधून पाण्याचा निचरा होण्यासाठी किंवा आता हे पानाला पानं चिटकलेले दिसतात, जसं की आपण वट्टा बनवतो किंवा बांधकाम करतो, अशा पद्धतीनं जे पानाला पानं चिटकलेली होते त्याच्यामध्ये काय होतं, वापसा होत नाही. किंवा आता या वर्षी जसा पाऊस जास्त प्रमाणात झालाय याच्यामध्ये वापसाचं प्रमाण जे आहे ते म्हणजे उशिरानं जे होतं ते असं BBF type पद्धतीनं किंवा आंतरपीक म्हणून जर घेतलं तर ह्याचा निचरा लवकरच होतो. आता हे आपल्याला कमीत कमी एक 3 ते 4 महिने लागवड करून झालेले, ह्याला आपण बघू शकतो की हे फळधारणा होते, पण हे आपण फळ ठेवत नाहीये पेरूचं. याच्यामध्ये काय होतं की हे जर फळधारणा आता आपण साधारणतः मोजलं तर 1 2 3 4 5 5 पेरू म्हणजे एवढ्या झाडाला कमीत कमी एक 1.5 फुटाचं झाड आहे, ह्याच्यासाठी 5 पेरू लागले आहेत. हे 5 जोपासण्याची त्याची कंडिशन नसल्यामुळे आपण काय करतो, ते पीक ते तोडून टाकतो. म्हणजे आपण फळधारणा करण्यासाठी काय होतं किंवा ते झाड सक्षम आहे का, किंवा त्याचं जर फळधारणा केली आपण तर ते चांगल्या पद्धतीने पोचतील का, बाजारामध्ये चांगला भाव येईल का, याच्यासाठी काय करतो आपण ते हे जे आलेले पेरू आहेत हे असं आपण त्याचं म्हणजे तोडून टाकतो. फक्त आपल्याला एकच सांगायचं या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगायचं की बाबा आंतरपीक घेऊन शेतकरी असा हातबल नाही झाला पाहिजे की बाबा मी पेरूची लागवड केली, मी कुठल्याही प्रकारच्या फळपिकाची लागवड केली, परंतु त्याच्यापासून मला म्हणजे वर्षभर उत्पन्न भेटत नाही, मी खर्च कसा बघू. पण त्याच्यासाठी आपण हे 3 महिन्याचं पीक जे आहे हे 3 महिन्याचं पीक घेऊन हे आपण बघू शकताय शेंगाची म्हणजे लागण कशा पद्धतीने कमीत कमी 70, 80, 100, 120 अशा पद्धतीने शेंगा ह्या सोयाबीनला लागलेल्या आहेत. याच्यासाठी आपण काय केलेलं आहे की 3 वेळा स्प्रेइंग केलेलं आहे. आता स्प्रेइंग करायची गरज नाही, कारण हा शेंगाचा पोसण्याचा पिरियड आहे. म्हणजे आता परवा जी आपल्या बैलपोळ्यासाठी अमावस्या झाली त्याच्यानंतर जे आपण स्प्रेइंग केलं, म्हणजे अमावस्येच्या दिवशी का करतो की बाबा जास्त आळ्या किंवा जास्त जे हे कीटक आहेत ते अंडी घालण्याचं सर्वात म्हणजे मोठं उदाहरण म्हणजे वेळ अमावस्या असते. म्हणजे अमावस्येच्या दिवशी काय होतं की पूर्णतः अंधार असतो, अंधाराच्या त्यांना पौष्टिक वातावरण असतं की ते वेतन करतायत, म्हणजे अंडे असतील आळे असतील, त्याच्यामुळे आपण स्प्रेइंग करून किंवा ह्या पेरूवरती स्प्रेइंग करून हे बघू शकता, हे असं पान हे तुटल्यासारखे हे वगैरे दिसत आहेत, परंतु हा रोगच आहे की तो कंट्रोलमध्ये का झाला नाही की बाबा पाऊस काळ जास्त झाल्यामुळे. ह्या अशा पद्धतीनं जर आपण म्हणजे माझं म्हणणं काय की बाबा हे जे आपल्याला दिसतंय हे पूर्ण अशा पद्धतीची जर आपण शेती केली, आता ह्या म्हणजे 1.5 ते 2 एकरच्या तुकड्यामध्ये माझं असं मत आहे की बाबा मिनिमम एक 8 ते 10 क्विंटल जर सोयाबीन झालं तर 30 ते 40 हजाराचं सोयाबीन मला म्हणजे 3-4 महिन्यामध्ये येऊन जाईल. त्याच्यासोबतच माझी फळबागची लागवड जी केलेली आहे, त्या फळबागच्या लागवडीमधून मला पण म्हणजे एक वर्षाच्या नंतर उत्पन्न चालूच होणार आहे. शेतकऱ्यांना एक विनंती अशी आहे की बाबा आपण म्हणजे हातबल न होता किंवा ऊसाची लागवड ज्यांचं क्षेत्र जास्त आहे, आता माझं पण क्षेत्र जास्त आहे, मी ऊसाची पण लागवड इकडं खाली तिकडच्या तुकड्यामध्ये केलेली आहे आणि सेम तसंच सोयाबीनची जे लागवड केलेली ते 2 ते 2.5 एकरमध्ये केलेली आहे. कारण याच्यानंतर जे आपलं म्हणजे उदरनिर्वाहाचं साधन म्हणून काय करतो आपण, गहू, ज्वारी, हरभरा हे करतो. त्याच्यानंतर रब्बीचं पीक घेतलं जातं, परंतु या बागेमध्ये आपण घेणार नाही, कारण ह्या बागेसाठी एक 3 ते 4 महिन्याचा कालावधी खुला असला पाहिजे त्याची आंतरमशागत वगैरे करण्यासाठी. तरी शेतकऱ्यांना एक विनंती की बाबा हातबल न होता फळबाग लागवड करून काय करू आपण, म्हणजे चांगल्या दिशेनं जाऊ, जेणेकरून शेतकऱ्यांना फायदा होईल आणि त्याच्यामध्ये आंतरपीक घेऊन काय होईल, आपला वरच्यावर जो खर्च आहे बाबा शेतीमध्ये खर्च निघत नाही, खर्च याच्यामधून खर्च निघतो. आणि जर हीच योजना आपण म्हणजे शासकीय योजनेमधून घेतली किंवा फळबाग लागवड केली तर शासकीय अनुदान पण येतं. त्याच्यामुळे शेतकरी काय होतो म्हणजे एक स्वतःच्या हिमतीवर फळबाग करून आंतरपीक घेऊन सक्षम होऊ शकतो. धन्यवाद.